नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, बघू शकताय आपल्याला बीएड सीईटीचं जे कशा प्रकारे निकाल लागलेला आहे आणि बीएड सीईटीचा निकाल लागल्यानंतर ही बीएडची ज्या ॲडमिशन प्रोसेस आहे ती कधी चालू होणार ह्याच्या संदर्भात तो आम्हाला आज पूर्णपणे माहिती सांगणार आहे. त्याच्यामुळे जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आताच आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका, कारण बऱ्याच जणांनी बीएड सीईटीचा फॉर्म भरलेला आहे आणि बीएड सीईटीचं स्कोअर कार्ड देखील आलेलं आहे आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन देखील चालू झालेलं आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांचं नॉन क्रिमिनल हे कोणाकोणाला लागतं हे देखील तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. आणि आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. तर मित्रांनो, आपण सर्वात प्रथम बघितलं होतं बीएडची आपण सीईटीची परीक्षा दिली होती आणि सीईटीची परीक्षा दिल्यानंतर त्यानंतर बीएड सीईटीचा निकाल देखील लागलेला आहे. आता बीएड सीईटीचं कॅप राऊंड चालू झालेलं आहे मित्रांनो आणि कॅप राऊंडची तारीख देखील आपल्याला माहीत आहे कशी किती तारखेपर्यंत कॅप राऊंड चालू आहेत. आणि हे कॅप राऊंड झाल्यानंतर आपल्याला कॉलेज कधी निवडा येणार हे देखील तुम्हाला सांगणार आहे, कारण की बऱ्याच जणांचा प्रश्न आहे की सर कॉलेज कधीपासून निवडायला चालू होणार आणि हे कॉलेज कधीपासून निवडायला चालू होणार हे देखील तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. तर कॅप राऊंडचा फॉर्म आपण भरलेला आहे आणि कॅप राऊंडचा फॉर्म भरल्यानंतर त्याच्यामध्ये कशा प्रकारे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायचे आहे, तर कुठले कुठले डॉक्युमेंट आपण कॅप राऊंडचा फॉर्म भरताना द्यायचे ते देखील तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला बीएड सीईटीचा आपण ॲडमिशन घेताना म्हणजे फॉर्म भरताना जो फॉर्म आपल्याला प्रत दिली होती ती प्रिंट आपण अपलोड करायचे. त्यानंतर स्कोअर कार्ड अपलोड करायचे. त्यानंतर आपलं ग्रॅज्युएशनचं शिक्षण झालं असेल त्याचं मार्क लिस्ट अपलोड करायचं, म्हणजे तिसऱ्या वर्षाचं पूर्णपणे जर मार्क लिस्ट असेल तर ते देखील तुम्ही अपलोड करू शकताय. त्यानंतर 10वी 12वीचं मार्क लिस्ट अपलोड करायचं आहे. त्यानंतर आधार कार्ड, पॅन कार्ड आणि जर तुम्ही कास्टमध्ये असाल तर नॉन क्रिमिनल किंवा कास्ट व्हॅलिडिटी ह्याच्यापैकी एक कुठलंही अपलोड केलं तर चालतं. आणि त्याच्यानंतर कास्ट सर्टिफिकेट देखील तुम्हाला अपलोड करायचं आहे. अशा प्रकारे संपूर्ण डॉक्युमेंट जे आहेत ते अपलोड करायचे आहेत, जेणेकरून तुम्हाला पुढील प्रोसेससाठी अत्यंत महत्त्वाचा उपयुक्त होईल. आता बऱ्याच जणांनी अपलोड करून ठेवलेलं आहे, बऱ्याच जणांचं डॉक्युमेंट जे आहे ते अनकम्प्लीट म्हणते, म्हणजे ज्यांचं अजून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं नाही, 2 ते 3 दिवसात त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होऊन जाईल. आणि त्यानंतर तुम्हाला ॲडमिशन म्हणजे जेव्हा तुम्हाला जे कॉलेज निवडायचं आहे तुमच्या तुमच्या भागानुसार ते कॉलेजचं ऑप्शन चालू होईल, हे देखील तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. आणि लवकरच आता बरेच जण म्हणतात की ऑप्शन कधी चालू होणार, ऑप्शन कधी चालू होणार, तर 2 ते 3 दिवसात हे कॉलेज निवडायचं चालू होईल आणि त्यानंतर तुम्ही कॉलेजला ॲडमिशन घेऊ शकता. ह्यासाठी तुम्हाला आजचा व्हिडिओ असणार आहे. आणि जे कोणी बीएड सीईटी का बीएडसाठी ॲडमिशन घेणार असतील, बीए बीएड कुठल्याही क्षेत्रामध्ये तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर आताच आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून तुम्हाला पूर्णपणे माहिती बघायला मिळेल. आणि जर कोणाला आणखीन काही शंका असेल तर तुम्ही खाली व्हॉट्सअप ग्रुपचा नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, जॉईन करा ग्रुप आणि तुम्हाला पूर्णपणे माहिती दिली जाईल. टेलिग्राम चॅनलची देखील लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ते देखील तुम्ही जॉईन करून घ्या. कारण की बरेच जणांना असे प्रश्न आहे की ॲडमिशन घ्यायचं आहे पण कुठल्या कॉलेजला घ्यायचं आहे, की कुठं किती फी असते, कुठं नंबर बसेल, तर first round, second round, third round हे 3 राऊंड असतात आणि या 3 राऊंडमध्ये जर बसत असेल तर पूर्णपणे डॉक्युमेंट जे आपल्याला अपलोड करावे लागणार आहेत. आणि ज्यांचं नॉन क्रिमिनल नसेल त्यांनी आजच काढून घ्या, कारण की नॉन क्रिमिनलसाठी लागणारे कागदपत्र आपल्याला माहीत आहे. तर सर्वात प्रथम उत्पन्नाचा दाखला लागतो आणि तो असणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्ही 100% ह्याच्यामध्ये नॉन क्रिमिनल काढू शकता. त्यामुळे तुम्ही आताच आपले यूट्यूब चॅनल.